नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. गेल्या काही दिवसापासून महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली आहे. या अशा अतिवृष्टीच्या परिस्थितीनंतर आता कांदा बाजारावर वाढणार का हा प्रश्न सर्व शेतकऱ्यांपुढे उभा राहिलेला आहे. महाराष्ट्रामध्ये जवळजवळ 60% क्षेत्रफळाचे जे काही नुकसान झालेले आहे, एकूण 14 लाख हेक्टरवरती नुकसान झालेले आहे. यामध्ये खरीपाचे जे महत्त्वाचे पीक आहे याच्यामध्ये कांदा असेल, त्याचबरोबर कापूस असेल, सोयाबीन असेल, तूर असेल, उन्हाळा कांद्याचं नुकसान झाले आहे, लाल कांद्याचं नुकसान झाले आहे. चाळीमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी गेल्यामुळे चाळी सडलेला आहे. या अशा परिस्थितीमध्ये आता इथून पुढे कांद्याचे ट्रेडिंग कसं असणार आहे हे बघणं गरजेचं आहे. गेल्या काही दिवसाचा आपण जर विचार केला तर सरासरी कांद्याचा बाजारभाव 15 ते 25 रुपये आहे. सर्वाधिक टॉप मार्केट रेट आहे अमरावती असेल, चंद्रपूर असेल, नागपूर असेल, या ठिकाणी 30 रुपयापर्यंत कांदा बाजारभाव गेला आहे. महाराष्ट्रातील इतर काही क्षेत्रफळामध्ये जर आपण बघितलं तर आता कांदा बाजारभाव कसा असणार आहे, यामध्ये महत्त्वाचं मार्केट जे आहे लासलगाव मार्केट असेल, त्याचबरोबर पिंपळगाव बसवंत मार्केट असेल, नाशिक मार्केट असेल, पुणे मार्केट असेल, अहिल्यानगर मार्केट असेल. मोठ्या प्रमाणात नुकसान भरपाईनंतर आता कशा प्रकारे कांद्याचा बाजारभाव असणार आहे हे बघणं गरजेचं आहे. महाराष्ट्रामध्ये सरासरी दर कांद्याचा 1000 ते 2000, 2200, 2300 रुपये टॉप क्वालिटी ॲव्हरेज बाजारभाव सगळीकडे आहे. काही बाजारपेठा वगळता बाकी सर्व ठिकाणी ॲव्हरेज बाजारभाव कांद्याला आपल्याला पाहायला मिळतो. महाराष्ट्रामध्ये इतर काही राज्यांच्या तुलनेमध्ये थोडासा कमी बाजारभाव आहे, परंतु येत्या काही दिवसामध्ये मागणी आणि आवक यांच्यामधील जर आपण फरक बघितला तर मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. मागणी वाढणार आहे, आवक घटणार आहे. कारण का लाल कांदा यावर्षी लागवड कमी आहे. दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे की निर्यात मोठ्या प्रमाणात आता कांद्याची होणार आहे. महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा कांद्याला महाराष्ट्रामध्ये मोठी मागणी आहे. यामध्ये जर आपण व्यवस्थित बघितलं तर बाहेरच्या देशामध्ये जास्त निर्यात जर झाली तर कांदा 3000 3500 पर्यंत आपल्याला नोव्हेंबर डिसेंबरपर्यंत जाताना दिसणार आहे. महाराष्ट्रातून जी काही प्रमुख निर्यात होती ती निर्यात होती बांगलादेश, त्याचबरोबर दुबई या शहरांमध्ये मोठ्या प्रमाणात कंटेनरमध्ये कांदा जात असतो. परंतु महाराष्ट्रातीलच कांदा आता सडल्यामुळे ही निर्यात आता कोणत्या कांद्याची होणार हे पण बघणं आता गरजेचं आहे. साठवलेला शेतकऱ्यांचा कांदा असेल तो मोठ्या प्रमाणात सडला आहे. आता शेतकरी किती दिवस चाळी ठेवणार हे पण बघणं गरजेचं आहे. महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाल्यामुळे कांद्याचं शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. आता याच्यातच शेतकऱ्यांना बाजारभाव किती मिळणार, 30 ते 40 रुपयापर्यंत कांदा बाजारभाव मिळणार का? कारण यावर्षी लाल कांद्याची सुद्धा आवक लागवड कमी आहे. दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे आता उन्हाळा कांदा आपल्या शेतकऱ्यांना पेरायचा आहे, परंतु अजूनही मोठ्या प्रमाणात बियाणं टाकणं असेल किंवा बी तयार करणं असेल, रोपे खराब झाले आहे, यामुळे उन्हाळा कांद्यावरती आता प्रश्न उपस्थित राहिला आहे. काही राज्यांमध्ये इलेक्शनचं वातावरण आहे. इलेक्शनचं वातावरण संपल्यानंतर कांदा बाजारभाव तेजीत जाण्याची शक्यता आहे असं कांदा उत्पादक शेतकरी आणि व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे. महाराष्ट्राच्या बाहेरील सुद्धा कांद्याचं थोडंसं वातावरण तयार व्हायला सुरुवात झाली आहे. अशाच प्रकारे वातावरण जर राहिलं, मागणी वाढली आणि आवक जर घटत राहिली तर मोठ्या प्रमाणामध्ये कांद्याला चांगले दिवस येण्यास सुरुवात होणार आहे. महाराष्ट्रातील बाहेरील जी काही कांदा आहे 30, 35, 40 रुपयापर्यंत काही ठिकाणी बाजारभाव जाताना दिसत आहे. महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा नुकसान झाले आहे. अतिवृष्टी हा सर्वात महत्त्वाचा घटक आहे. 50% क्षेत्रफळावरती महाराष्ट्रामध्ये जवळजवळ 12 लाख जर आपण बघितलं त्याच्यातलं 3-4 लाख हेक्टर क्षेत्र जे आहे हे कांद्याचं 100% असणार आहे. कारण का काही ठिकाणी लाल कांदा हा प्रमुख पीक आपल्याला पाहायला मिळतो. सध्याचा दर जर बघितलं तर अमरावती, चंद्रपूर, अहिल्यानगर इतर सर्व ठिकाणी 15 ते 25 रुपयाचा बाजारभाव आहे. काही ठराविक ठिकाणी 3000 पर्यंत बाजारभाव घेत जाताना आपल्याला दिसत आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचे kanda market rate, soybean market rate, तूर मार्केट रेट, कापूस मार्केट रेट चॅनलच्या माध्यमातून आपण आपल्यासाठी घेऊन येत असतो. व्हिडिओ जर आपणास आवडत असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. आपल्याला या कांदा बाजाराच्या अपडेट रेट विषयी काय वाटतं कमेंट करून कळवा आणि कमीत कमी अशा या नुकसानच्या परिस्थितीमध्ये कांदा किती रुपयाने विकला तर तो शेतकऱ्यांना परवडणार आहे हे सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. अधिक माहितीसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो, आपण दिलेल्या प्रतिसादाबद्दल आम्ही आपले आभारी आहोत. आपल्या परिसरातील सध्याची कांद्याची परिस्थिती काय आहे, लाल कांद्याचे किती नुकसान झालं आहे, उन्हाळा कांदा किती नुकसान झालं आहे कमेंट करून सांगा आणि आपल्याला भरपाई किती मिळाली आहे हे सांगायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.